तालुक्यातील मलकापूर बुद्रुक येथे वीज महावितरण कंपनीकडून लावण्यात आलेल्या स्मार्ट मीटर विरोधात महिलांनी आवाज उठवला आहे. भरमसाठ वीज बिलामुळे नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला असून महिलांनी थेट वीज वितरण कार्यालयात आणि तहसीलदार कार्यालयात धडक दिली. महिलांनी दिलेल्या निवेदनानुसार कंपनीचे कर्मचारी शेतकरी व शेतमजूर घरी नसताना त्यांच्या पाठीमागे गुपचूप स्मार्ट मीटर बसवत आहेत. यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी पंधरा ऑगस्टपूर्वी स्मार्ट मीटर न काढल्यास आत्मदहनाचा इशारा दिला आहे. महिलांचे म्हणणे आहे की आमच्या गावात बहुतेक जण शेतात काम करत असतात, त्यावेळेत घरी कोणी नसल्याचा गैरफायदा घेत स्मार्ट मीटर लावले जात आहेत. आता मात्र आमच्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. याच पार्श्वभूमीवर रणरागिणी महिलांचा एल्गार झाला. महेश खारोडे, तेजस अभयंकर, अमोल काळे, विनोद खारोडे यांच्यासह नागरिकांनी जनजागृती करत वीज वितरण कार्यालय गाठले. यावेळी अमोल बारबदे, नितीन गाडबैल, सोपान खारोडे, वैभव खारोडे, रतन वानखडे, आशिष वानखडे, अतुल वानखडे, शिवाजी वानखडे, श्याम ठाकरे तसेच रणरागिणी महिला स्वाती वानखडे, मीरा वानखडे, गीता वाकोडे, माधुरी वानखडे, गोकर्णा वानखडे, बाई इंगळे, अन्नपूर्णा वानखडे, माया वानखडे आणि संजीवनी वानखडे उपस्थित होत्या. तहसीलदार पुष्पा सोळंके यांना याबाबत निवेदन देण्यात आले असून आता प्रशासन या मागणीकडे कसा प्रतिसाद देते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.